नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनल मराठी माइंडमध्ये. तुम्ही बघू शकता, आजची सर्वात आनंदाची बातमी आहे, सर्वात मोठी बातमी आहे की सर्व कामगारांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तुम्ही बघू शकता, एका कामगाराच्या खात्यामध्ये 10,000 रुपये जमा झालेले आहे. काही दिवसांपूर्वी कामगाराचे पैसे मंजूर झाले होते, अर्ज मंजूर झाला होता आणि आता पैसे येत आहेत अकाउंटला. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामध्ये जवळपास 25 ते 26 योजना आतापर्यंत चालू आहेत. त्या योजनांमध्ये विविध प्रकारचे आर्थिक सहाय्य, शैक्षणिक सहाय्य, सामाजिक सुरक्षा सहाय्य, H01 पहिली ते बारावीसाठी, बारावीपासून ते पदवीसाठी, डिप्लोमासाठी, डिग्रीसाठी, पाचवी, सहावी, आठवी, नववी, दहावीसाठी 10,000, 5,000, 2,000, 50,000, 60,000 अशा प्रकारे विविध प्रकारची स्कॉलरशिप मिळत असते. मुलीच्या लग्नासाठी 51,000 रुपये आणि कामगाराच्या पहिल्या लग्नासाठी 30,000 रुपये, MSCIT साठी पैसे, या सगळ्या गोष्टी कामगार योजना चालू आहेत. या व्यतिरिक्त भरपूर योजना देखील कार्यरत आहे. त्यामुळे तुम्हाला या सर्व योजनांचा लाभ घेता यावा यासाठी आपण चॅनल आपलं मराठी चॅनल आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला देखील लाईक करा. तर तुम्ही बघू शकता की कामगाराने काही दिवसापूर्वी हा फॉर्म भरलेला होता आणि त्याला आता मेसेज आलेला आहे कालच की त्याच्या अकाउंटला 10,000 रुपये जमा झाले आहेत. तर तुम्ही बघू शकता की पैसे जमा होण्यासाठी खूप आनंदाची मोठी बातमी आहे की पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. दिनांक 20 तारखेपासून पैसे टाकण्यास सुरुवात झालेली आहे. आपण आता पुढे येणाऱ्या व्हिडिओमध्ये हे पण बघणार आहे की जिल्ह्यावाईज कोणत्या कोणत्या याद्या आल्या आहेत आणि ते याद्या मंजूर झाल्या आहेत की जेणेकरून पैसे टाकणे सुरू होणार आहे. तर तुम्ही नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला देखील क्लिक करून ठेवा, कारण की नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन अपडेट आपण आपल्या चॅनलवर देत असतो. कारण की लवकरात लवकर आपल्याला आपल्या सूत्रांकडून माहिती मिळत असते आणि सूत्रांकडून माहिती मिळाली की लगेच चॅनलवर येत असते. त्याच्यामुळे तुम्हाला चॅनलवर नक्की संपूर्ण माहिती येईल. तुम्ही बघू शकता की आता हे 10,000 रुपये जमा झाले आहेत. कधी 50,000, कधी 20,000 रुपयाचा क्लेम देखील होत आहे. 20,000 रुपये BA साठी मिळतात, ते 1 लाख रुपये मेडिकल ॲडमिशनसाठी देखील मिळत आहेत. आता तुमचे काय काय प्रश्न असतील की नेमका तुमचा अर्ज मंजूर झालेला आहे पण अजून पैसे जमा झालेले नाहीत अकाउंटला, हा महत्त्वाचा प्रश्न आहे की अर्ज 2 तारखेला मंजूर झाला आहे पण अजून पैसे आले नाही, तर किती दिवसात पैसे वगैरे येणार आणि अर्ज पेंडिंगमध्ये दाखवत आहे. सगळ्यात मेन म्हणजे गोष्ट पेंडिंगमध्ये अर्ज दाखवत आहे, ही गोष्ट ही मोठी जी बाब आहे. तर पेंडिंगमध्ये अर्ज कशामुळे दाखवत आहे किंवा त्रुटी आहे तर त्रुटी असल्यावर केव्हा अर्ज मंजूर होईल, या सगळ्यांची प्रश्नाची उत्तरे तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. आता बऱ्याच जणांचा अर्ज पेंडिंगमध्ये आहे, तर पेंडिंगमध्ये असण्याचं कारण काय आहे की तिथला जो अधिकारी आहे त्यांनी तुझा अर्ज अजून बघितलेला नाही आहे.
तोपर्यंत तुमच्या लॉग इनमध्ये तो अर्ज आहे ऑलरेडी, अजून कामगाराच्या अधिकाऱ्यांनी तो अर्ज बघितलेला नाही. पण जेव्हा ते अर्ज बघतील त्यामध्ये कशा प्रकारे त्रुटी काढतात किंवा अर्ज कशा प्रकारे मंजूर होतो, तर सर्वप्रथम तुम्ही व्हेरिफिकेशन करता. सगळ्यात पहिली गोष्ट तुम्ही व्हेरिफिकेशन केल्यानंतर तुम्ही तुमचा फोटो किंवा थंब घेतला जातो. त्याच्यानंतर तो अर्ज कामगार अधिकारी जातो. मग कामगार अधिकारी त्याला व्हेरीफाय करतात. मग ते व्हेरीफाय झाल्यानंतर ॲक्सेप्ट किंवा रिजेक्ट होतो. ॲक्सेप्ट झाल्यानंतर तो मंडळाकडे जातो. मंडळाकडे गेल्यानंतर काही दिवसामध्ये पैसे जमा होते. तर अशा प्रकारे सगळी प्रोसेस असते. जर तुम्हाला काहीही अडचण असेल तर कमेंटमध्ये सांगा. आता यापुढे आपण सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी बघणार आहे. अशा नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण की ते तुमच्यासाठी फ्री आहे, पण त्यामुळे आम्हाला खूप मोठा फरक पडतो. जसे जसे सबस्क्रायबर्स वाढतात त्यामुळे आम्हाला एक उत्साह मिळतो आणि तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी. त्याच्यामुळे जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुम्ही बघू शकता आपल्या Marathi Mind YouTube चॅनलमध्ये तुमचा सर्वांसाठी 21 ऑगस्टची आनंदाची बातमी आहे. निर्णय झाला आहे की पेंडिंग अर्ज तात्काळ निघणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि प्रत्येक जिल्ह्यानुसार यादी देखील अपडेट होणार आहे. तर मी तुम्हाला ती यादी देखील सांगणार आहे. तुम्ही बघू शकता की पेंडिंगमध्ये आहे तर त्यावर लवकरच निर्णय घेण्यात आहे. 14 ऑगस्ट रोजी एक बैठक झाली होती, त्यावेळेस हा निर्णय घेण्यात आलेला होता. आता यापुढे देखील कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी आदेश दिले आहे की प्रत्येक तालुक्यात प्रत्येक अधिकारी वेगवेगळा अर्ज मंजूर किंवा नामंजूर करत असतो. काय असते की प्रत्येक तालुक्याची काही ना काही वेगवेगळी पद्धत असते. कोणी चुकीची कारणं देऊन देखील अर्ज नामंजूर करतात, कोणी योग्य कारण असून नामंजूर करतात. त्यावर उपाय म्हणून बऱ्याच गोष्टी आपण आपल्या व्हिडिओमध्ये देखील बघणार आहोत. तर तुम्ही नक्की शेवटपर्यंत व्हिडिओला बघा. यापुढेही देखील भरपूर बातम्या आहेत. तुम्ही चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा, कारण की तुम्ही सबस्क्राईब केल्याशिवाय तुम्हाला कळणारच नाही की तुमचा अर्ज मंजूर झाला आहे किंवा नाही. या गोष्टी आम्हाला अगोदर कळतात, मग आम्ही तुम्हाला लगेच कळवतो. आपल्या चॅनलवरती कामगार विभागातले बरेच अपडेट लगेच मिळतात, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. काही अडचण असल्यास कमेंटमध्ये सांगा. मागच्या वर्षीचा अर्ज सादर करणे टाळा. आता बऱ्याच जणांचं काय होतं की 2024-25चा अर्ज करत आहे आणि मग त्यांना कारण काय तर रिजेक्शनचं की यावर्षी अप्लाय करू शकत नाही, शैक्षणिक वर्ष संपलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही यावर्षीसाठीच अर्ज करा, कारण की जर मागच्या वर्षीसाठी केला तर त्याच्यात तुमचा वेळ देखील खर्च होईल आणि एखाद्या जिल्ह्यानुसार अपडेट पण होणार नाही किंवा मंजूर होणार नाही. सर्व कागदपत्रे मूळ असावी. Aadhaar card, mobile number, ration card, bank passbook, ID card या सगळ्या गोष्टी शैक्षणिक योजनेसाठी लागतात. त्याच्यानंतर स्कीम भरपूर प्रकारच्या वेगळ्या आहेत, जसं की 51,000 रुपये मुलींच्या लग्नासाठी आहे.
तुम्ही बघू शकता 51,000 रुपये मुलीच्या लग्नासाठी आहे. तर 51,000 साठी काय काय कागदपत्र लागतात? तर सगळ्यात पहिले मुलीचं विवाह प्रमाणपत्र लागतंय, त्याच्यानंतर मुलीचं आधार कार्ड लागतंय, मुलीचं आधार कार्डमधून नाव नाव असल्याचं हे एक लागतंय प्रमाणपत्र, म्हणजे रेशन कार्डमध्ये. त्याच्यानंतर मॅरेज सर्टिफिकेट आणि बस, बाकी एवढ्या गोष्टी लागतात. आणि एक ॲफिडेविट, प्रतिज्ञा प्रमाणपत्र असतं की 100 रुपयाचे किंवा 500 रुपयाचे स्टॅम्प पेपरवर असतं. प्रोफाईल लॉग इन करून फॉर्म ॲक्टिव्ह आहे का नाही हे बघा, कारण की फॉर्म जर तुमचा रिन्युअल झालेला नसेल तर तुम्ही कोणताही काम करू शकत नाही. रिन्युअल फॉर्म नसेल तर मग तुम्ही अर्ज देखील करू शकत नाही. अर्ज मंजूर न होण्याची प्रमुख कारणे आहेत: बोनाफाईड चुकीचे असणे, ID card चुकीचे असणे, कागदपत्रे PDF स्वरूपात न टाकता स्पष्ट न दिसणारे कागदपत्रे टाकणे, बनावट कागदपत्रे अपलोड करणे, अर्जामध्ये त्रुटी असणे. यापैकी एखादं कारण देखील असलं तरी अर्ज रिजेक्ट होतो. तुम्ही बघू शकता की नूतनीकरणाचा अर्ज मंजूर झालेला आहे. काही जणांच्या अकाउंटमध्ये मागच्या महिन्यातले, हे मागच्या महिन्यातले 20,000 रुपये आले आणि ही प्रोफाईल इनॅक्टिव्ह आहे. ही प्रोफाईल इनॅक्टिव्ह आहे म्हणजे इथे रिन्युअल बाकी आहे. तर तुम्ही अशा प्रकारे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नवनवीन अपडेट मिळण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा. धन्यवाद.